यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव शनेश्वर भास्कर जाधव, राहणार तिळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, पोस्ट माजरी. गाय गोठा ओपनिंग करून आम्हाला दोन वर्ष पूर्ण झाली. गाय गोठा ओपन केला त्या टायमाला आमच्याकडे एक गाय होती. आज रोजी माझ्याकडे पंचवीस गाय आहे, एक म्हैस, एक वाघार आणि पाच कारोडी. दूध संकलन आज रोजी सव्वा दोनशे लिटर चालू आहे. आमची vetrina कंपनीचे नेमके आमचे सूरज भाऊ गागरे सर यांची ना आमची भेट झाली. काय झालं, दीड वर्षापूर्वी आमच्याकडे जी गाय होती ती दीड वर्ष दोन वर्ष झाली ती गाय कंटिन्यू रिपीट होत राहायची. आम्ही परेशान झालो, आम्हाला वाटलं नेमकी काय करावी, गाय विकावं का काय. पण त्यांची ना आमची भेट झाली, मुलाखत झाली, त्यांनी सल्ला दिला, मार्गदर्शन केलं. ती मिनरल मिक्सचर आणून त्या गाया आम्ही पूर्णपणे सक्सेस केल्या. तो आमच्याकडं गोठा ओपनिंग झाल्यापासून दहा गाई होत्या, तर दहा गायेत आमची एक गाय राहत नव्हती. तर सरासरी आम्ही ते दीड महिना वापरलं. दीड महिना वापरल्यानंतर आम्हाला आम्ही चेक केल्या गाया, जवळपास दहा गायातल्या आठ गाया शंभर टक्के सक्सेस झाल्या आणि दोनची पण आम्हाला गॅरंटी वाटत होती, त्या पण नंतर सक्सेस झाल्या. लॅक्टेशनबद्दल भरपूर काही रिझल्ट आलेले. रिझल्टला काही म्हणजे विषय नाही तिथं. रिझल्ट असे आलेले आहे का जेणेकरून माझा गोठा म्हणजे काय झालं, आम्ही सुरुवात केली नवीन आणि त्यातली त्यात एक एक वेत गाईचं झालं. त्यानंतर काय झालं, गाया राहिल्या नाही, वारंवार रिपीट होत गेल्या. आम्ही डॉक्टर उपचार केले, भरपूर काही प्रयत्न केले, पण गाया रिपीटच होत होत्या. मग आम्हाला मोहिते सर, सूरज गागरे सर यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी या गोठ्याला येऊन भेट दिली. त्यांनी भेट दिल्यानंतर आम्ही कंटिन्यू मिनरल मिक्सचर हे चालूच ठेवलं. खरं सांगायचं म्हणजे आम्हाला आहे ना दीड महिना अजिबात रिझल्ट भेटला नाही, जेणेकरून आम्ही म्हटलो आम्हाला हे नाही पाहिजे, आम्ही दुसऱ्या कंपनीचं वापरू. पण ते म्हणे वापरून बघा, प्रत्येकाला याचं काहीतरी हे भेटतं आहे. पण मग आम्ही विचार केला, काय होतं आहे, शरीरात गाईच्या जी कमतरता कमी व्हायला राहती ती कमतरता भरून निघायला थोडा वेळ थोडा काळ जाणारच आहे. मग आम्ही दीड महिना कंटिन्यू चालू ठेवल्यामुळं दीड महिन्यानंतर आम्ही गाया विटोर आल्या, आम्ही भरल्या. तर दहा गायामध्ये आमच्या आठ गाया पूर्णपणे सक्सेस झाल्या आणि दोन गाया फक्त आपलं चेक करणं बाकी होत्या, त्या पण कालांतरानं शंभर टक्के सक्सेस झाल्या. असं पूर्ण आम्हाला पूर्ण विश्वास या लॅक्टेशनवर पूर्णपणे आम्हाला बसलेला आहे. तर दूध वाढण्यापेक्षा दूध टिकून जास्त काळ राहतं, हा सर्वात मोठा पॉईंट आहे. आणि जेणेकरून काय होतं, गायांमध्ये आहे ना एक वेगळी चमक दिसते, त्यांची ग्रोथ चांगली होते आणि लागवडीतसुद्धा काही अडचण येत नाही. फक्त हे मिनरल हे कंटिन्यू चालू पाहिजे. काय होतं आहे, शेतकरी काय करतो, मिनरल घेतलं थोड्या दिवस वापरतो, नंतर ना कारणाने समजा त्याला रिझल्ट ताबडतोब तूप खाल्ल्यावर लगे रूप येत नाही, तशीच गंमत आहे. काही घटक भरून निघायला काही कालावधी पाय लागतोच. जेणेकरून काय होतं, समजा आपण लॅक्टेशन चालू ठेवलं, कंटिन्यू चालू ठेवलं तर तिचे जेवढे घटक पाहिजे तेवढे त्यांना फॉस्फरस वगैरे आयर्न हे सगळे त्यांना मिळून जातात, कॅल्शियम वगैरे. पण आपण काय करतो, आपले चारे सकस नसल्यामुळं गायांना जे प्रॉब्लेम येतात, मग शेतकरी तोट्यात जायचे कारणं तेच होते. त्याचे त्या दूध व्यवसायात आहे ना मिनरल हे कंटिन्यू पाहिजेच. vetrina चांगल्या पद्धतीत काम करते, एकदम सल्लागार म्हणजे एकदम योग्यरित्या. आम माझा गोठा आज रोजी त्या टायमाला दहा गाई होत्या, आज पंचवीस गाई आहे केवळ लॅक्टेशनमुळे. vetrina लॅक्टेशन काय झालं, दीड वर्षामागं जी आमची गाय समजा लागत नव्हती, आम्ही भरपूर प्रयत्न केला, भरपूर डॉक्टरांचा सल्ला घेतला, औषध उपचार केले, पण गाया काय लागायला तयार नव्हत्या, वारंवार रिपीट होत होत्या. आम्ही शेवटच्या स्टेपवर गेलो होतो, जेणेकरून ही गाय विकून टाकणे शेवटचा आमच्याकडे पर्याय राहिला होता. आम्ही शेवट शेवट स्टेपला जाऊन डॉक्टरचे सल्ले घेऊन कुर्लानसुद्धा मारले होते. कुर्लान जेणेकरून शंभर टक्के रिझल्ट हा भेटतो. कुर्लान दिल्यानंतर गाय शंभर टक्के सक्सेस होती. कुर्लान देऊनही आमच्या गाय रिपीटच होत होत्या. पण vetrina लॅक्टेशन आम्ही घेतल्यामुळं मोहिते सरांनी, सूरज गागरे सरांनी मार्गदर्शन केल्यामुळं आमचा गोठा शंभर टक्के सक्सेसफुल झालेला आहे. सर, क्लोजअपबद्दल रिझल्ट काय झालं आहे, आम्ही पंजाबची गाय खरेदी केली. ती गाय खरेदी केली असताना इथं आल्यानंतर तिला दूध कमी झालं होतं, थोडी आजारी पडली, पण आता एकदम एक वर्ष होऊन गेलं आहे. ती एकदम चांगल्यारीत्या एकदम तिला वातावरण फ्रेश झालेलं आहे. पण काय झालं आहे, आमच्या मागं आहे ना एका गाईला मस्टडी झाल्या कारणाने आम्ही क्लोजअप वापरून बघितलं, तिचे दोन सडं कमी चालत होती. तर क्लोजअप एक महिना दीड महिना अगोदर दिल्यानंतर जे सरासरी मागच्या व्याताला जे दूध दिलं त्या व्यातापेक्षा ह्या व्याताला जास्त दूध दिलेलं आहे गाईनं, त्याच्यामुळं क्लोजअपचे सुद्धा चांगले रिझल्ट आहे. नाही, क्लोजअप आम्ही म्हणजे काय झालं, आम्ही सुरुवातीला हे माहीत पण नव्हतं क्लोजअप म्हणजे काय काम करतं बुवा, काय व्हायचं होतं. मस्टडी झाला, गाईचं व्याज झालं का ते सड कमीच राहत होतं. ते सड आहे ना तिथं त्याच्यात जास्त दूध निघत नसल्याने हा धंदा तोट्यात वाटत होता. पण क्लोजअप असं काही काम करतं आहे, जे मागच्या व्याताला जे दूध दिलं नाही ते प्लस उलट पुढच्या व्याताला दूध वाढतं आहे क्लोजअपमुळं. हो, आम्ही बिटाफर्ट वापरलं आहे. बिटाफर्ट वापरलं आहे सुरुवातीला एका गाईला प्रति दोन दोन बिटाफर्ट दिले, जेणेकरून जे फॉस्फरस कमतरता आहे ती पूर्णतः शरीरातली भरून निघाल. बिटाफर्टसुद्धा चांगलं फर्टिलायझर्स याच्यासाठी जे काम करतं आहे, जेणेकरून त्यासाठी सुद्धा आम्ही फर्ट आपल्या बिटाफर्ट त्याचा आम्ही हे दिलेलं आहे.
बोविग्रोमध्ये एकदम नंबर वन रिझल्ट आहे. जे खास कारोड आपल्याला बनवायची ना, तर ते शेतकऱ्याने शंभर टक्के ब्रोविग्रो हे वापरलंच पाहिजे. तीन महिन्यासाठी बोविग्रोचा ढोस आहे, तुम्हाला तो एक लिटर पाच लिटरमध्ये पण उपलब्ध होऊ शकतो. बोविग्रो दिल्याने कालवडीची आहे ना प्रतिकार क्षमता वाढते, कारवडीची चमक वाढते, कारवडीमध्ये वाढ चांगल्या पद्धतीत होते आणि कारवड एकदम उत्तमरित्या चांगल्या पद्धतीत तिचा चांगली ग्रोथ होऊ शकते. असा बोविग्रोचे मस्त फायदे आहेत, ते शेतकऱ्याने निश्चित त्याचा हे घेतला पाहिजे. त्याच्यात मॅसेज असा द्यावा वाटतोय, काय होतं आहे शेतकऱ्याला काही बहुतेक गोष्टी अशा आहे का या धंद्यात त्या माहीत नसतात, त्या माहीत नसल्यामुळे प्रत्येक गोष्टीला अडचणीला सामोरं जावे लागते. पण जे काही गाईड्स केल्यामुळं जे काही व्हिडिओ वगैरे समजा त्याच्यातून जे ज्ञान प्राप्त होतं किंवा जे स्वतःचा अनुभव, अनुभवाने जो माणूस मोठा असतो तो पुस्तकी ज्ञानानं नसतो. जे आपल्याला गाईड भेटतं आहे त्याच्यातून शंभर टक्के माणूस यशस्वी व्हायला त्याला काहीच अडचण नाही आहे. काय होतं आहे, जिथं कष्ट प्रामाणिकपणे असले, कष्ट जर प्रामाणिकपणे असले तर यशाला पण पर्याय राहत नाही, अशी त्याच्यातली एक हे. तर ते आम्हाला मार्गदर्शन मोहिते सर, सूरज गागरे सर यांनी चांगल्यारीत्या आम्हाला गाईड केल्यामुळं आज मी शंभर टक्के माझ्या गोठ्यात सक्षम आणि एकदम योग्यरित्या शंभर टक्के मी सक्सेसफुल. नाही, शेतकऱ्याने सुद्धा हे जे मिनरल मिक्सचर आहे, अनेक कंपन्या आहे मिनरल मिक्सचरच्या, पण ज्या मिनरल मिक्सचर आपण घालतोय त्याचा काही रिझल्ट आहे किंवा नाही, जेणेकरून काय होतं आहे दोन पैसे जास्त गेले तरी चालेल. शेतकऱ्याला एकच सांगू इच्छितो का vetrina कंपनीचं जे लॅक्टेशन आहे ते शेतकऱ्यांनी शंभर टक्के ते द्यावावं, कंटिन्यू द्यावावं आणि त्याचा निश्चितपणे शेतकऱ्याला फायदा हा शंभर टक्के होणार आहे. कारण काय होतं आहे, शेतकरी कंटिन्यू मिनरल मिक्सचर घालीत नाही, त्याच्यामुळं त्याला अनेक गोष्टीला सामोरे जावं लागतं. गाय जरी घेतली, गाईचं एक व्यत पिळतो, दुसऱ्या व्यताला रिपीट झाली का तो विकायचा मार्ग काढतो, त्याच्यात तो शंभर टक्के याच्यात जातो आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, त्याला तो फायदा काही नसला दिसत नसल्यामुळं तो दुग्ध व्यवसाय तोट्यात जाऊन तो गोठा बंद करतो. माझी तीच वेळ आली होती, पण मी vetrina कंपनीचे जे लॅक्टेशन आहे ते दोन वर्षापासून माझं कंटिन्यू आहे. माझ्या गाईंचं पूर्णतः एक एक वेत होऊन पुन्हा दुसऱ्यांदासुद्धा माया पन्नास टक्के गाई गाभण आहेत, केवळ आणि केवळ vetrina लॅक्टेशनमुळे.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्ट काफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिडताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.